आई सांगा होती तुझो घो इलो तर घरात समजता येयल्या घर उठून जा समजता.
काय काय हा? अहो हाव वसंतभाई वसंतभाई आवाज येऊ करू लक्षात ठेव.
हा हा आवाज येऊ होयो. हा सगळ्या पाणी आडत आमका झोप नाही काय नाही, पोरांना सकाळी शाळेत जाऊचे असतात, आमचे घरवाले कामाला जाऊचे असतात, तिले आता तुमचं आरड होणार असतात, झोप नाही त्यांका सगळ्यांका सगळ्यांका होता.
अहो, काय काय किती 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 म्हणजे म्हणजे मागं त्रास का आता मग त्या शेजाऱ्यांका सकाळी उठलं का निरोप माझं पोच कर सांगतो.
काय
तुमका जर वसंत माईमुळे जर त्रास तुमका जाता कळलं का, तुमची झोपमोड जर जाता तर तुमचा घर उठला आणि बाजूक चला.
हा हा पण त्यांना खावचे पुढे ते उठला आणि वाटे लावून म्हणतात.
शेजाऱ्यांका सांग, ह्या शेजाऱ्यांका तू सांगायचं लक्षात ठेव.
मी या सगळ्यांका सांगणार काय मी तुमका हात थडी घडी लागला म्हणालो लगीन करून तुमच्या बरोबर लागवर लागवर किती म्हणता.
लागवल्या दारे
मी काय लागायला तुमच्या माणूस काय पळालो हा तुमका हा धुडता आणि लागवला हटी दारू खाऊन धुमशाना घालतात रोज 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 किती कसलो
जुळत नाही रे हं? तू तुका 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 दारियेचा महत्व काय कळतला मागे सांग.
काय कसला दारियाचं महत्व माझ्या संसाराचा निकाल दारियाचं महत्व कसला
आता जगात आता जगात आयुष्य आयुष्य आपला जायचं. तुझ्या पुऱ्या आयुष्यात कधी ह्या बेवड्यात कुत्रो चावलो ऐकलं?
काय
बेवड्यात का कुत्रो चावलो ऐकलं?
नाही का
कुत्रो बऱ्या माणसाकच चावता, कारण तो कुत्रो सुद्धा जीवाक भेयाचा गो.
काय आलं तुमका नाही इथं जाऊ किती आहे?
चालताना सरळ नाही ना, हडे हात मारू का तडे मारू, कळलं का?
हा म्हणजे ते कसं मारतो आपल्या नरडेर पाय पडता काय कोणत्या पडता त्या कुठं येता.
तेव्हा एक लक्षात ठेव. हा दारे दारियेसारख्या पवित्र काय नाही, लक्षात ठेव.
हा काय काय खूप पवित्र.
कळलं काय? सदा सर्वदा योग दारूचा घडावा.
पुंडलिक वरदे हार विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. पुढचा काय सांगा, पुढचा काय होता
रागवल्या काय म्हणतो? सदा सर्वदा योग दारूचा घडावा, दारू कारणे माझा देह उभ्याचा उभा गटारी पडावा.
सदा सारख्याचा काय ना पण गटारी गेळ असा गटारी आपण हा गटारी पडला.
गटारी म्हणजे गटार गो, कळलं काय?
हा
दारू कारणे माझा देह गटारी पडावा, अपेक्षा नाही आता कशाची, बंटी नेवगी घेऊन ये दोंडाची.
हा पडलो समजा आता तुमच्या कशाची त्याका किती आहे त्याका किती आणखी तुमचा दोन काय मारता.
हा? माझा मित्र तो मित्र, कळलं काय?
हा तुमचा मित्र बंटी एका आता हाडू सांगा आणि हे का तुमच्या ना मारतो.
होय. तुमचा नको लागवला तू सांग.
ओ भावाची धाव ये वहिनी धाव मग याची काय करतात थंडी गाडीत बसलो बघ म्हणजे तशी करतात ते इल्या बघून यांचं धाव नाही
उचल घेऊन वैनिक बोलव, तू वैनिक बोलव, वैनिक बोलव,
काय हा वहिनी बोल आता वहिनी बोल वहिनी बोल सुरुवात आहे हा वहिनी हाक मारल्यावर वहिनी बोल वहिनी बोल काय किती म्हणजे काय काय सांगतले म्हणजे हे घेऊन ले अशी तुमच्याला मारतो काय आणि रोज रोज किती असता आणि रोज मारतो बरोबर सांगतो सांगतो म्हणजे काय
तुझ्या वैनिक बोलवून काय सांगतो काय? अगो ह्या वहिनी ह्या वहिनी ह्या वहिनीक तू सांगता. अगो वहिनी आपल्या कर्माक रडता, वहिनी सुद्धा तुझ्यासारखीच रडता, कारण वहिनीचो घो माझ्यावर ना घेऊन बसता.
किती आहे वहिनीचं घर तुमच्याकडे घेऊन बसता पण वहिनीचं भाऊ इलो काय घर उचलून बसला नाही काय काय खाल्यांच्या कुठली मारून इलो तुमच्याकडे घर किती आहे बाजू किती आहे बाजू किती आहे तुम्ही बाजू किती आहे हा हे काय करता आता हे किती बसतात हो हो हो.
तू बाजू लागला बॉक बॉक करतोय. जेव वाढ.
काय जेव काढ काय हाडला येताना जेव काढू
अगो लागो रे बायल माणसान जेवण चौघ जेव वाढ.
बाहेर माणसात जेव वाढ म्हण सांगतात, पण घरात हाडून कोण देतलो? काय होय आता का घरात काय शिलोक नाही असून
अगो तू तू जेव वाढ. जेव नाही मग तुया कुमयो कसं कसं झालं?
मी तुम्ही कसं जाऊ ना त्या शुभम दुरियान माका हाडून दिल्या इतक्या.
हा
हा चार भाकरी आणल्या, उसळ आणल्या, ती मी खालो.
मग आपलो भाऊ घराकडे आहे हे तुका कळणार नाही.
हो घराकडे इलो तर वाट बघतोय सगळ्यांका विचारतो.
इलो इलो म्हणजे इलो
हो हो काय करता हा तुम्ही कोणा जमता होता बघा चिकटला आता
इलो तर म्हणजे तुका मी आता चिपटून मारतलं लक्षात ठेव.
चिकटून मारतले ना तुम्ही ह्याची सर्व धुमशानच देत होता. सांभाळून लागलो लागलो पाय जमिनीक लागलो काय विचारतो
बायल असावी तर अशी घोर कसो जरी असलो पडलो तरी सावरा येतो लक्षात.
अशी म्हणजे मग काय करतलो?
घोवाची कशी काळजी घ्यायची पाहिजे.
हा कायला पदरी पडलेले पवित्र झाले.
तू आता ते भांग बिंग भरून जातला खंय नटान थटान
हळदी कुंकूला हळदी कुंकूला हळदी कुंकाक जावचा असा
मिरिये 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 सोडलं
ना. होय हो हळदी कुंकाक जातो.
कोणाचं आहे नाही तुझी भानगड मला काय ते कळणार नाही.
कोणाचे कसं काय हा पावसाळ्यात जातो हळदी कुंका
किती नाही तो भांगबिंग भरून तू चालला खंय नटान थटान.
नटान नटका नाचला तर बिगाड्यासारख्या. हो सांगतात ते नटान नटन खंय चाललंय.
या बरं
हो कसलो आहे ना बाहेर तरी तरी दिसा तू.
हम्म चकचकीत
हो तर हो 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 आणि सांगा होती बाबा इलो माझं होय कधीच गेलो
आता मराठ झालं आणि चकचकीत दिसतलं. काय तुमची कोण तुझं का माझं? तो गेलो नाही बिचारो सुटलो नाही तर काय कर्म बघतो.
नाही ऍक्टर बघतो तो. काय गो गो काय गो काय हा बाबा बुवा इलो बुवा विभूती
कसलो बाबा कसलो इलो बुवा कसो आ
वाईन वाईन गेला वाईन वाईन आता वाईन नाही आणि काय नाही आता वाईन नाही.
मग बुवा कसलो
हा तो तो नाही बुवा विभूती दिली आणि तुम्ही खालात काय तुम्ही दारू खावताच ना दारू सोडतली
हा हो मेल्या तुका किती वेळा सांगलंय लोकांच्या पोटात जाऊ नको.
काय कसला घोटाळा काय केलं
मी दारू खातो म्हणून दारू विकणाऱ्याची पोराटोरा जगतात काय नाही.
आणि माझ्या पोरांका काय काय आता जाऊ माका आणि जाऊकच नाही ते मरतली का तू?
ती मेली तर आपल्याचा विचार करायचा, दुसऱ्याचा दुसऱ्या दुसऱ्याचा बरा जाऊ आहे काय लक्षात ठेव.
हो माझ्या संसार निकाल जाऊ दे दुसऱ्याचा संसार चाला ते.
अगो अगो काय तुका कमी आहे? माझ्यासारखं सज्जन घो तुका मेळो, माझ्यासारखं पवित्र घो मेळो.
हा सात आठ दहा वर्ष माझ्याबरोबर हो तरी होयो.
मेलच तर होतो ना.
हा नाही तर माझ्यासारखं घो बोललो माझ्यासारखं घो बोललो मी आपल्या आकडान काय उपयोग?
तू आता मुळातला बोलतो
मुळातला का वरताच बोलतोय मुळातला ना.
तू नाही. ऐक ऐक रे
हा ऐका ऐका काय खाऊ खाऊन तर कुठली बडा तो माझा घो नाही तर सात आठ दहा वर्षाचे माका आता काय काम आहे.
ऐक नाही असला पण माझ्यासारखं घो गावलो म्हटलं तू आनंदी आनंद कडे इकडे तिकडे करू तो इकडे
हा हा इकडे तिकडे काय? हा तो इकडे नाही तर तुलीकडे.
तुले
हा होईकडे नाही तर तुलीकडे. हा खुयच्या होईकडे बरोबर होईकडे.
हांव स्वतः शिवभक्त, मी शिवभक्त.
हा खुयचो शिवगो तो?
हो काय बोल नको अगो मेले, काय बोल नको.
हा कोण शिव खुयचो शिवगो बघता? तुम्ही सांगता शिवगो बघता म्हणा.
शिवगो म्हणजे तो शिवगो नव्हे, शिव म्हणजे शंकर, शिव म्हणजे शंकर.
तर श्री बघता तो बघतो. असं असं काहीतरी सांगता श्री कोणाचं असं असं काहीतरी सांगता.
हं? ती सरबताक लिंबा होईल, सरबताक लिंबा.
हा लिंबाक सरबत म्हणता हो.
तर शिवभक्त शंकराच्या पिंडीवर बेल घालतो वाकून.
हा शिव बघतो. सरळ घालतो ना ना तुमची होडीच झाली आता.
लागो रे तुका तुझ्या आईबाबान ह्याच शिके, तुका लगीन झाला का पिटी सुद्धा ढवळून शिकवणार.
काय पिटी घालून काय करू का भरड्याला लावू का रोज रोज पिटी का?
ती मी ती मी ती मी तुका ढवळून दिलंय.
होय होय.
कळलं काय?
काय
सदा नाही काय म्हणतोय,
हा आता काय त्या शंकराच्या पिंडी.
शंकराच्या पिंडीवर बेल घालतो वाकून आणि दारियेत जर काय बोलशी तर गुटली तर त्याला एक टाकू.
हा मग हे डोळ्यात येत नाही झाकून.
अगो मेल्या तुझं सारखं करतो.
हो तुम्ही हात घातला वर करता मी बघतो.
आता हात घातल्याशिवाय सरळ ना तो
हा सरळ करतो हात घातल्याशिवाय सरळ करतो. रोज रोज काय तुमची तुमच्या नाही तुमका तुम्ही चला मी तुमका सांगा येतो काय बुवाकडे चला नाही तर चुलीत कमी लावतो ना.
माझ्या थोडेसे दिलंस तर येईल, मिळायचं नाही, नाही तर मी नाही बाहेर.
नाही नाही माका दिले नाही नाही माका दिले.
आम्ही नाही
ओम धुरी
तुका काय वाटलं तूच खळवटलं, मी सुद्धा खळवटलं.
कुमार ओम धुरी या यांनी दिला काय तेव्हा ओम धुरी आपला आयुष्यमान कर तेव्हा परमेश्वर त्यांनी एका हाताने दिला त्याका आपला दहा हाताने दे बुवा.
नाटक the great खलनायक शांती कलंग कलिंगण आणि लोकराजा सुधीरजी कलिंगण यांच्या आठवणी प्रित्यर्थ सन्माननीय आमचे मित्र बंटी नियोगी यांनी माझ्या कलागुणाचा गौरव करत लाखमोलाचं पारितोषिक दिलंय. तुम्हा जमलेल्या तमाम सेवन करून गणाया लावून the great खलनायक शांती कलिंगण यांच्या आत्म्याला ईशचरणी चिरशांती लाभो आणि लोकराजा सुधीरजी कलिंगण यांच्या आत्म्याला चिरशांती लाभो अशी प्रार्थना करून पारितोषिकाचा स्वीकार.
चला बाबाकडे.
अरे ह्याच्यात भागाचा नाही मी बसलेलो.
ओ काय म्हणतो हो चला हो.
मी नाही.